हे मित्रांनो नमस्कार. हे आमच्या लहानपणाची ही विहीर फरतड्यांची. आम्ही गवताला इकडे यायचो आणि त्या विहिरीत पवायचो. लय छान वाटायचं मित्रांनो. पहिले दिवस गेले राव, लय चांगलं वाटायचं. मला ही मित्रांनो अजूनही तुम्हाला सांगतो मी, मला कधी नाही ना करमलं तर मी या झाडाखाली येऊन बसतो. लय भारी वाटतं, करमणूक छान वाटतं. हा परिसर पहिला हा परिसर आहे ना मित्रांनो, ह्या इथं काही हे झाड आहे ना, हे झाड इथं पठाण देव आहे. आणि काही पराग गुजर म्हणून आहे बघा, त्याचे नारळाची झाडं. आम्ही इथं पण पहिलं गवताला यायचो, वाडं काचोळं कुठं काय हे ते. इथं एक चाफ्याचं झाड होतं बघा मित्रांनो, ती चाफ्याचं झाड पण गेलं सगळं काही सगळं. आता इथं टँक बनवायचं चाललंय, ड्रे डॅम. इथं राजकाराची जमीन होती, राजू बोरावक्याचं घर आहे, गणेशचं. इथं इथं खंडोबाचं देवाळ आहे बघा, खंडोबाचं देवाळ आणि महादेवाचं देवाळ आहे बघा इथं. लय छान वाटायचं, लय करमून जायचं. आणि आता बघा किती बदल झाला आहे, भरपूर झाला आहे बदल. पहिलं दिवस नाही राहिलं. आता जो तो माणूस पैशाने मोठा झाला आहे, पैशाने मोठा झाला आहे. त्यामुळे त्या पैशाच्या नशेमुळे माणसाला माणुसकीचं नातंच विसरून गेलात बघा. पण आपण नाही विसरायचं मित्रांनो, आपण सगळ्यांना चांगलं बोलत राहायचं, कारण आपल्याला माहिती आहे एक ना एक दिवस आहे ना सगळं जाग्यावर खाली ठेवून जायचं बघा. कारण कसं माहिती आहे का, कशासाठी गर्व करायचा, काही गरज नाही गर्व करायचा. आपलं आपल्याला मिळतंय चटणी भाकर, आनंदाने खायचं, हसून खेळून राहायचं, सगळ्यांशी चांगलं बोलायचं, बास एवढंच मला कळतं बघा. आणि मला मी एक तुम्हाला सांगतो, सगळ्यांशी चांगलं बोलायचं, तो आपल्याशी चांगलं बोलतो त्याला चांगलं राहायचं. इतकं छान वाटतं, करमून जातं. मला आज लय भारी वाटलं. घरी बसलं की लय उदास वाटतं, सारखं विचार डोक्यात येतात ह्याचं त्याचं. त्यामुळे आपलं लांब बसलं तुटाक मित्र नको काय नको, आपलं एकटी येऊन बसायचं. तिथे एक मामा गुले मामा म्हणून आहे बघा, बघा दारे धरत्यात, लय भारी माणूस आहे बघा, लय छान बोलतात, एक नंबर माणूस आहे ती, एक नंबर. माझ्याच मित्राचे वडील आहेत, छान आहेत बघा. बघू शकता हा परिसर किती छान, नारळाचे झाड आहे बघा. पुन्हा असा परिसर नाही बघा, ह्यात किती बदल झाला आहे बघा. खूप खूप. ही बोरावक्याचं घर बघा, ही पांढरी बिल्डिंग ती राहुल्याची बिल्डिंग आहे बघा. त्या शेजारी दीपक मलगुंड्याचं घर आहे बारक्या, आणि मग नंतर असं हे बाळूमामाचं मंदिर, त्या शेजारी आमचं घर आहे बघा. तर दिसतंय का तुम्हाला? चला मित्रांनो, हॅपी संडे, तुम्हाला दिवस आनंदाचा जावो. काय मामा कसे माझ्याकडे बघतात बघा. आहे बघा मामा दारे धरतात. बघू शकता विहीर, खूप सुंदर विहीर आहे. पाणी बघितलं किती पळतंय.